उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी बारामती लोकसभा मतदारसंघ प्रतिष्ठेचा केलाय. तसाच शिरूर लोकसभा मतदारसंघही दोघांसाठी प्रतिष्ठेचा बनलाय. या मतदारसंघात अजित पवार गटाचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील आणि शरद पवार गटाचे उमेदवार अमोल कोल्हे यांच्यात तुल्यबळ लढत झाली. या मतदारसंघात कोण बाजी मारणार याचं गणित हे शहरी भाग असलेल्या हडपसर आणि भोसरी या दोन विधानसभा मतदारसंघांवर अवलंबून आहे. यात भोसरीचे भाजप आमदार महेश लांडगे यांनी आढळरावांना 1 लाख मतांचं लीड मिळवून देण्याचा दावा केलाय. लांडगे यांनी आपला दावा यशस्वी करून दाखवला तर आढळराव पाटील हे पुन्हा खासदार होते. पण ग्रामीण विधानसभा मतदारसंघ देखील महत्वाचा आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी 54% मतदान झाले. या मतदारसंघातील विधानसभा गणित समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात आधी जुन्नरचं गणित बघू. जुन्नर विधानसभा मतदारसंघात 1,81,584 इतकं मतदान झालं, म्हणजे 56% मतदान झालं. जुन्नर हा अमोल कोल्हे यांचा बालेकिल्ला. त्यांचं घर नारायणगाव इथं आहे. त्यांचं शिक्षणही नारायणगावातच झालं, त्यामुळे त्यांना इथून सहानुभूती आहे. या ठिकाणी जास्तीत जास्त लीड मिळू शकतात. तर आढळरावांसाठी राष्ट्रवादीचे आमदार अतुल बेनके, माजी आमदार शरद सोनवणे, भाजपच्या आशा बुचके यांनी मोठ बांधली. पण कांदा उत्पादक शेतकरी या मतदारसंघात आहे, त्याचा फटका आढळरावांना बसू शकतो. कांदा प्रश्नासाठी कोल्हे हे अनेकदा आक्रमक झाले, त्यामुळे आपल्या तालुक्यातील खासदार व्हावा अशा आशा जुन्नरकरांना आहे. जुन्नरकर हे कोल्हे यांना लीड देऊ शकतात, त्यामुळे जुन्नरकरांवर कोल्हेंची भिस्त आहे. कोल्हेंच्या बाजूने दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे शिरूर. या मतदारसंघात 2,49,976 इतकं मतदान झालंय. हा मतदारसंघ कोल्हेंसाठी अनुकूल ठरतो. इथून आमदार अशोक पवार यांची साथ कोल्हेंना मिळाली. अमोल कोल्हे यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिका केल्या. या विधानसभा मतदारसंघातील वढू बुद्रुक आणि तुळापूर इथं संभाजी महाराजांचं स्मारक होतंय, याचा फायदा कोल्हेंना होईल. जुन्या बारामती लोकसभा मतदारसंघात शिरूरचा समावेश होता, त्यामुळं शरद पवारांविषयी सहानुभूती असलेला वर्ग या मतदारसंघात आहे. या मतदारसंघात माळी समाज मोठ्या संख्येने आहे, त्यामुळं कोल्हे हे आढळरावांना या ठिकाणी रोखू शकतात. कोल्हे यांना तिसरा विधानसभा मतदारसंघ अनुकूल राहू शकतो, तो खेड आळंदी. या मतदारसंघात 2,03,670 इतकं मतदान झाले. या मतदारसंघात कांदा उत्पादक जास्त आहे. गेल्या काही दिवसांपासून कांद्याचे दर पडले, त्यामुळे कांदा उत्पादक हे आक्रमक आहे. हा मतदार महायुतीच्या विरोधात गेलेला आहे, त्याचा फटका आढळरावांना बसू शकतो. मात्र काही भाग शहरी देखील आहे, त्याचा आढळरावांना फायदा होईल. राष्ट्रवादीचे आमदार दिलीप मोहिते पाटील, भाजप, मनसे यांनी एकत्रित आढळरावांना साथ देण्याचा प्रयत्न केलाय. मात्र तरीही या ठिकाणी कोल्हे हे आढळरावांना रोखू शकतात किंवा काही मतांना ते पुढेही राहू शकतात. आता आढळरावांना कोणते विधानसभा मतदारसंघ साथ देतील ते पाहूया.
आढळरावांची भिस्त ही भोसरी, हडपसर आणि आंबेगाव या विधानसभा मतदारसंघांवर आहे. होम ग्राउंड असलेल्या आंबेगाव मतदारसंघातून आढळराव पाटलांना किमान 50,000 मतांची लीडची अपेक्षा आहे. या मतदारसंघात 1,90,000 मतदान झाले, कारण पारंपरिक विरोधक दिलीप वळसे पाटील यांची त्यांना साथ आहे. 2019 मध्ये आढळरावांना या मतदारसंघात लीड मिळालं नव्हतं. त्याआधी दोन वेळेस 60,000पेक्षा जास्त लीड आढळरावांना मिळत होतं. वळसेंच्या साथीमुळं आढळरावांना जास्त लीड मिळण्याची अपेक्षा आहे. आढळरावांची भोसरी मतदारसंघावर जास्त मतदार आहे. या मतदारसंघात 2,72,539 इतकं विक्रमी मतदान झालंय. त्यामुळं भाजप आमदार महेश लांडगे आणि राष्ट्रवादीची ताकद आढळरावांना लीड देऊ शकते. महेश लांडगे यांनी आढळरावांना 1 लाख मतांचं लीड देण्याचा शब्द दिलाय, तोही देवेंद्र फडणवीस यांच्या समोर जाहीर सभेत. हा शब्द खरा ठरला तर भोसरीच्या जीवावर आढळराव पाटील हे चौथ्यांदा खासदार होतील. तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे हडपसर. हा शहरी मतदारसंघ असून मतदारसंघात 2,77,000 इतकं मतदान झालंय. इथं पंतप्रधान मोदींना मानणारा मोठा वर्ग आहे. याचा फायदा आढळरावांना होईल. इथं चेतन तुपे हे अजित पवार गटाचे आमदार आहेत. इथं माळी समाज, मुस्लिम समाजाची मतदार आहेत. त्यांची मतं कोल्हेंच्या बाजूने गेल्याचं चित्र आहे. हडपसर, भोसरी, आंबेगाव हे तीन विधानसभा मतदारसंघ आढळरावांच्या बाजूने आल्याचं चित्र आहे. जुन्नर, खेड, शिरूर हे कोल्हेंच्या बाजूने आहे. भोसरीत आढळरावांना 1 लाखाचं मताधिक्य मिळालं तर आढळराव पाटील हे 50,000 मतांनी विजयी होतील. तर शिरूर, जुन्नर आणि खेड या तीन विधानसभा मतदारसंघात कोल्हेंना चांगलं लीड मिळालं तर ते 25 ते 30 हजार मतांनी निवडून येऊ शकतात असे अंदाज आहे. पण मतदार राजांनी कोणाला दिल्लीत पाठवण्याचा निर्णय घेतलाय हे 4 जूनला EVM machine उघडल्यानंतर स्पष्ट होणार आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, शिरूर लोकसभा मतदारसंघातील कोणत्या भागात कोणाला लीड मिळू शकतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp मराठीला फॉलो करा.